विश्व हिंदू परिषद मातृशक्ती MAHARASHTRA देवगिरी प्रांत यांच्या वतीनं महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालय इथं निवेदन देण्यात आलं. तसंच संदेशखाली इथं महिलांवर आणि त्यांच्या परिवारावर झालेल्या अत्याचाराचा निषेध करत असल्याचं देखील महिलांनी सांगितलं आहे.
यावेळी रेखाताई मॅनेवार, अरुणा मगीरवार, प्रतिभा कार्लेकर, लता लक्कमवार, मीरा डिडूरकर, शिवकांता गुंडेवार, कविता बोकारे, प्रियंका गोंदेसवार, श्रुती टाक, जयश्री बोचकरी, वर्षा देशमुख, दीपाली अंबेकर, स्वाती गुंडेवार, जयश्री गुंडेवार, प्रकाश शहाणे, गणेशभाऊ काळे, गणेश भालेराव, देवानंद गौंड, माधव महाजन, विनोद नामपल्ली, गिरीश देशमुख, नंदू परदेशी, सोपान काका काळे, साईनाथ पतंगे, पांडुरंग कतुरे, वर्षा महाजन आदी सर्व विश्व हिंदू परिषद मातृशक्तीचे पदाधिकारी उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषदेच्या मातृशक्तीद्वारे इथे सर्व महिलांचं संघटन करून या वसुमती नगरामध्ये आलेली आहे, या तहसील कार्यालयामध्ये. आणि पश्चिम बंगालमध्ये एका गावामध्ये त्यांनी तिथे महिलांवर जे अत्याचार झालेले आहेत त्या अत्याचाराला शासनाकडून एक सुव्यवस्था मिळावी आणि नियमाप्रमाणे त्यांना एक प्रकारचं आरक्षण मिळावं म्हणा, त्यांचं संरक्षित असा भाग निर्माण करावा त्या बाबतीमध्ये. आणि हे सतत सतत जे अत्याचार होत आहेत त्या पश्चिम बंगालमध्ये त्या गावामध्ये, तर ते अत्याचार परत होऊ नये याची दखल शासनाने घ्यावी, यासाठी आम्ही हे निवेदन सर्व मातृशक्ती महिलांद्वारे इथे आम्ही देत आहोत. ते जे निवेदन आहे आम्ही इथे तालुका पातळीवर दिलेलं आहे. त्यांनी हे निवेदन जिल्हाधिकाऱ्याकडे सुपूर्द करावं ही इथल्या उपजिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती करते की ते नक्कीच ते निवेदन तिथे सुपूर्द करतील असं मला वाटतंय. आणि नेहमी नेहमी असे अत्याचार जर महिलांवर जर होत असतील तर कुठेतरी या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी शासनाने एक जोरदार पाऊल उचलायचं आहे की जेणेकरून तिथे वचक बसला पाहिजे. आणि एक महिला म्हटलं की तिच्यावर अत्याचार करणं हे सहज सोपं झालं या लोकांचं, पण इथे कुठेतरी प्रतिबंध आपण केला पाहिजे, प्रतिबंध कायदा पण त्यांनी तिथे निर्माण करायला पाहिजेत असं मला वाटतंय. आणि या अनुषंगाने मला इथं विश्व हिंदू परिषदेच्या महिलांतर्फे एवढंच बोलायचं आहे की तुम्ही या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि दखल घेऊन या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन आम्हाला तो निर्णय कळवायचा आहे.
विश्व हिंदू परिषदेच्या मातृशक्ती Hingoli जिल्ह्याकडून.
बोलत आहे.
इथं डेप्टी कलेक्टर ऑफिसला आहे.
खरं तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण खरं स्वातंत्र्य हे मिळालं आहे का?
ते ये इकडं, तू जाताना तिकडं मला दे, मी हे करतो.
आज आपण इथे पाहत आहोत की महिलांवर अत्याचार होत आहे. खरंच या महिला सुरक्षित आहेत का आज? आज प्रत्येक देशामध्ये असं घडणं बरोबर नाही ना, एवढंच मी शासनाला बोलू इच्छिते.
माझं नाव श्रुती टाक. दुर्गा वाहिनीमध्ये मी एक म्हणजे मुलगी म्हणून नेतृत्व करते. आणि आज जे म्हणजे आपल्या कानावर गोष्टी यायला लागल्या, म्हणजे प्रत्येक देशामध्ये जर महिला सुरक्षित नसेल तर बाकी सुरक्षित राहण्याचा काही विषयच येत नाही. कारण ज्या देशामध्ये महिला सुरक्षित नसतील तिथे दुसरे कोणी सुरक्षित असेल याची काही खात्रीच सांगता येत नाही. जर म्हणजे प्रत्येक देशामध्ये जर महिला सक्षम झाल्या तर बरोबर सुरक्षित राहतील. मी महिलांना एवढंच म्हणजे सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः सक्षम व्हा आणि स्वतःचं कुटुंब वाचवा आणि स्वतःचं संरक्षण करा. कारण आम्ही म्हणजे आपण निवेदन वगैरे सगळं देऊ, आम्ही प्रत्येकाला अशी विनंती करू की महिलांचे संरक्षण करा म्हणून. आपण जोपर्यंत महिला सक्षम होत नाही तोपर्यंत त्यांचे संरक्षण होणे शक्य नाही.
नमस्कार, मी प्रियंका रामदास गोंदेसवार, दुर्गा वाहिनीतर्फे म्हणजे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाले, पण खरंच स्वातंत्र्य आपण स्वतंत्र देशामध्ये राहतो आहोत, तर खरंच आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य मिळाले आहे का? कारण सगळीकडेच अजूनही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांवर, कुटुंबांवर, समाजावर आणि लहान मुलांवर सुद्धा अत्याचार होत आहेत. आणि खरं तर समाजातील काही अशा असंवेदनशील लोकांमुळे हे घडत आहे. प्रत्येक वेळेस असं असंवेदनशील लोकांमुळे घडते, तर आपल्याला समाजामध्ये अशा असंवेदनशील लोकांचं म्हणजे ब्रेनवॉश करून किंवा त्यांना खूप विविध माध्यमांद्वारे आपल्याला जे काही करता येईल तसं सरकारनी त्याच्यासाठी पाऊल उचलणे आवश्यक आहे. आणि तसेच सरकारने म्हणजे कठोर नियम लागू करणे, शासनाने कठोर नियम लागू करणे आवश्यक आहे, तरच महिलांवर आणि मुलांवर होणारे अत्याचार थांबतील, असं मी शासनाला निवेदन फक्त मातृशक्ती किंवा दुर्गावाहिनीतर्फे नाही करत आहे, तर सर्व महिला वर्ग किंवा सर्वांतर्फे हे निवेदन असेल.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.